तुझ्या अंगात ताकद ना बिकत.
का करायचं ताकदीला? ताकद असून बी काय उपयोगाची नसते.
घे जावाचा आशीर्वाद. कशी बघते डोकून बघ.
का करते का?
का करते दिसत नाही भाकरी करते या.
माझ्या बी नावची एका
करते की एक अर्धी बस का?
बरं.
बस झाले, दोनच करते, खातो एक.
<laughs> भाकरीला माग झाली का भाकरीला? हा
म्हणून तुमच्या बायकोन तेव्हा कालवणी माहिती दिली तरच की म्या.
म्हणून उस उसन मागाय आली की फेडायला.
उसनं फेडाय.
नाही, आता आज जनावर राखून दे काटा आले मी आज.
हा
त्यामुळे तिला कर म्हणते.
नटून थटून कुठं चालली जीवली?
नटले काय लिपस्टिक काय फेअर लावल्या पावडर माझ्या जन्माला मला माहित नाही. माहित होतं बरं का लग्नाच्या आधी, पण लग्न झालं असं कवा लावलं नाही.
होय होय होय, माहित नाही त्या. लबाड बोलते माझं लगीन झालं सहित काय फेरण लावल्या लावले ते माझ्या समोर, आणि म्हणते माहित नाही त्या फेरण लावल्या माहित नाही त्या, पावडर माहित नाही त्या हिला.
सगळं सगळं करून बसली.
लिपस्टिक माहित नव्हती ठीक आहे की, पण का फेरण लावली माहित नाही.
हा
फेरण लावल्याशिवाय जमत नव्हतं की.
आयो कटाळा आहे बाया.
माझा पाठ ढकलती का जाईल मी गॅसमध्ये.
कालवण कशाच करायचं?
कालवण बघू कसं असतं यार. डाळ्याशिवाय काय नाही, मटकी डाळ आहे, मटकी खायचं
मिरची आहे का?
माहिती आहे की मिरच्या पिशवी भरली फ्रीजमध्ये.
मग खरडा फिरडा करवायचं
कर की नीट तर मग बसून बसून. पिशवी द्यावं त्यातली मिरच्याच तिला.
आणि दे द्या आणून. मी उठत नाही बाया, उठणं होईना माझ्या.
मी काय नोकर आहे का तुमच्या दोघीचा? हा
तिला खरं खायचं आहे म्हणल्यावर नीट करू दे की. भाकरी दोनच कर.
म्हणजे तुला आयत करून घालणं होईना का?
अगं भाकरी तर नीट होते मिरच्या, मग तापलेल्या तव्यात भाजून घेते मिरच्या.
मग खाया काय म्हणल्या ना आता तर आयतं सगळं कुठनं काय? हा आधीच आधीच माझी बायको खायला आली या.
आम्ही कसं घालावं?
तुला काय आयतं खायला ताकद वानायच की मस्त करून खा की दोन दोन रेट करून खा की.
होय घायला आली मदामन करत या. हाड बोकडाची न वाण लाकडाची. आता मी एवढी मोठी आवाज बारीक केल्यावर झालं का? बारीक आवाज काढला की तसंच होत.
बारीक लागली करून खा की तुझी तू दुसऱ्याला कशाला त्रास देते?
आवाज बारीक काढत असेल.
दोन भाकरी पीठ नसलं तर पीठ नाही हो का करून.
आमच्यात पीठ आहे, देव देऊ का आणून?
मस्त माझे मी दळून आणले मग का.
आणि मग नाही द्यायची आहे ना बायकोला करून सांगा, माझी
आम आ आ
ए देते बाया,
मी जाते आपली.
दोघे
तुझा नवरा इकडे हे करायला वरडायला लागला.
नवऱ्याला करून द्यायचं मी.
नाही नाही तुझी आता अग्नी उडी टाकायची आहे ती. हा वय वय आणि आम्ही काय कधी हेच केलं नाही म्हणावं, तिनंच केलं म्हणून सांगायला लागली आता.
तिलाच माझं दुखणं आलं हात पाय चोरवत. तुम्ही मला कावला फेकास लाव, बळणी करते म्हणला, मोबाईल बघते म्हणला.
ब बरं मोबाईल बघूनच तुला दुखणं आलं.
तुम्ही कसं तुमचा भाव भाव करून पळता? हा आमचं बी पहिलं काय तर नातं आहेच की.
हम्म, हाय ना तर.
हा माहेराकडनं आम्ही बी आहे की बहिणी.
होय होय, म्हणून तर इतके दिवस ठोकाठोकी करत होता.
तुमच्या नादाला लागून
हा, माझ्या नादाला लागून
तुमच्या नादाला लागलं नसतं बरं झालं असतं.
लागली सांगायला. त्याला सुरुवातीपासूनच गोडा, आम्ही दोघं भाऊ भाऊ सुरुवातीपासूनच गोडा या.
हम्म, नव्हता गोड तुम्ही बसा का या.
तुमच्यामुळे भांडणं झाली आमच्यात.
तुमच्यामुळे आमची भांडणं झाली मेन म्हणजे.
ए राहू दे तुझी भाकर बी राहू दे बाया, मला काय नको ते तुझ्या भाकरीमुळे मला काय करून खाणं होईना, मी काय गडी यावी ते तू तू खाना नवऱ्याच्या नरड्यात कुच बाया
केली की आता भाजली भाकर खा. नवरा खाऊन बसलाय.
जाते. मला काय भाकरी करणं होईना, आपलं म्हणलं कटाळे एखादी भाकर.
अगं काय धरला धरला, किडा आला किडा आलाय मोठा. पलीकडे दरवाजा लावा म्हणाव.
ए दरवाजा लावा आपलं किचन ही किचन ही लाव.
तुझ्या पोरीने वहू तर दिली का? माझ्या पोरीने वहू दिली.
तिला घालती खाया म्हणते आव म्हणली, बिना खाया घालता आव म्हणली असते
खायला घालती. तुझा बाप मला खायला सुद्धा बाप आणत नाही कधी, काय आणत नाही.
हम्म नाही चुलता जाणत असेल तुला सारखं आहे ना.
आता लेकरांची मापं काढाय का झालं? अहो, कोण भांडणं सुईला पेटवतं आता?
कशी बघते मारक्या.
म्हशीगत म्हणा की
घे की मिरच्या मिरच्या घे त्यातल्या फ्रीजमध्ये आहे त्या खाली कप्प्यात.
फ्रीज
नको बाय तुझ्या फिरजात काय पैसे पैसे असले म्हणजे माझ्यावर आज नेलं म्हणशील, अशीच म्हणली होती काल किचन मध्ये. नाही नाही म्हणली तुझ तू घे, तू तूच दे मग मी घेते ना तू हे करते उठून घे.
नाही फ्रीज मध्ये पैसे नाही, फ्रीज मध्ये पैसे असतात का?
काय तुझं काय माहिती बाया, नाही सोनं फिनं असलं
माझ्या फ्रीज मधली फ्री स्प्राईटची बाटली कोण पेलं ग?
पुरी पुरी वा
हा काल
नाही नाही मीच पिली, मी तुमच्या घरात पहिल्यांदा आली, ध्यानात राहू द्या. हा
काल आम्ही आलो नव्हतो इथं घरी, तर फ्रीज मधली अर्धी स्प्राईटची बाटली
पुरी पेले ते
तुमच्या पोरीला होते जण वाटतंय, तुमच्या पोरीसनी विचारा इथं बोलवून अजून तुझ्या आपल्या घरात ताय शिरली होती का म्हणून विचारा अजून.
मग मी कोणी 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 पियलं म्हणलं, मी काय तुला म्हणलो का?
आली पेल्या
मला तसलं आवडतच नाही. पिली तर मटण अंडी खाल्लं तर पिते बघा, शपथ नाही
नाही ना, मग तीच की मटण आधी पिती का?
राईट पिते व खाल्ल्यावर.
बास की एकच
आज केली की तुम्हाला खायचं नाही, तुम्ही कशाला बोलताय मग?
कशाला बास आली तुझ्या पुरती एक.
तिला टाकते एक वा.
किती भाऊजी तुम्ही कपटा व हा?
आपल्या पुरताच तेवढा एक घास करावं, खावावं, झोपावं, असलं काय नाही. गावाची उगा नागा करून आजपर्यंत आजपर्यंत ही नशीब आलं या.
नाही आता बायको येणार गठराच गेली असेल तुम्ही.
चार रोज तेवढी गोड असते ती, पुन्हा भांडायला लागली का अजून पाक उकर डोकर बसते ती.
मग
भाकरी एवढी टपली, मटणाव किती टपची,
मटण नको मला. मला चपाती आहे त्या घरात चार पाच, पण चपाती लय जीवावर येते खायचं.
मग करायचंच नाही ना.
आणून देऊ का तुम्हाला खायला शिळ्या चपाती?
मी असलं कोणाच खात नाही. अरे मी स्वतःच्या हिमती स्वतः करून खातो.
हा म्हणतर बायको करून घालते वाटतंय.
हां, मी बायको माझी आजारी होती तर मी कुणाच्या जीवावर थांबलो नाही. आठवडा मी स्वतः करून खाल्ला. मी असं कुणाच्या जीवावर राहतो काय? उद्या त्यानं म्हणायचं माझ्या जीवावर खाल्लं.
थांब की अजून एखादी का दोन मै दोनच
अगं भूक नाही मला बी लय ग, उपाशी.
पोरं पिरं खायची.
पोरासनी हाय चपात्यात ठेवली, काढून ठेवली ना ताटात.
परत माय कशाला हिनं हाडळीनं खाल्लं म्हणून लय.
अगं चपाती ठेवली आहे का मी पोरासनी? मी नव्हतीच करणार, पण आता थोडंसं घासभर खावा म्हणलं, भाकर चपाती खावा वाटत नाही.
उपाशी कसं झोपावं म्हणून केलं.
घे की मिरच्या घे की.
आणजा की जा आणि नीट करते.
करणी करणारीचा मुर्दा बसवला, माझ्या बायकोला याद लावणारीचा मुर्दा बसवला.
तुमच्या बायकोला यायला लावाय नाही आली मी.
याड लावूनच खायला लागली आता गोड बोलून. अगं मला शब्द शब्द आठवतोय पाठीमागचा.
मला बी लय आठवतंय, पण मी बी मागं सारलंय सगळं.
या आमची बायको ईडी लागली ना का,
हम्म, ईडी कशी आहे या?
तुम्ही लय शान झालाय मी मग.
बोलून गेली पाक.
हा दुपारी काय म्हणला हो तुम्ही?
का तिला एवढी बाळ, काय एवढी बाळले कोणा
काय म्हणला दुपारी तुम्ही?
काय म्हणायचंय?
काय म्हणलं होतं?
अगं भावाला चांगलं बोला, हिनं लय सळलं या.
हा भाऊन तुमच्या छळलं नाही म्हणाव.
नाही नाही सळलं, हिनं लय सळलं या.
हा
तुम्ही आम्हाला छेडू नाही जणू. आ एका हाताने टाळी कवाच वाजत नाही.
हम्म.
एवढं होऊन मी तिला माझ्या दुखण्यात सेवा केली.
घाल करून तुला आता लय न्याट आलं, तुला लय न्याट आलंय ग, तुला न्याट आलंय ग.
मग तिचे उपकार फेडाय नका का? तुम्हाला इकडे का झालंय?
तुला एखाद्याशी वाजवली ना तिथे खडा खडा तवा कळेल.
चुक असेल तेव्हा वाजवेल की, चुक नसेल तेव्हा का बरं काय यायला लागलंय मला काय.
हम्म.
मी चुकाय तरी देवी मग
पास की खायची नाही म्हटल्यावर
खरडा ठेवते करून.
बस झालं.
करायला लागतं मी नीट बनव कशी करते का? हा
माझी मी कटाळ आहे बाया जनावराकडे बसाय कुचळ लागते ती साड्यासनी बसायचं कटकट येत नाही. येळाला सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजता उभा आहे.
पैसा ठेवतेस की दाबून नवऱ्याला याड लावून
देऊ का तुम्हाला? नाही नाही देऊ का तुम्हाला?
सगळं गाबाळ दाबून बसलीस.
हम्म, तुम्ही दाबलं तेव्हा. मी म्हणले मग खरडा करा एवढी एवढी आधी केलताच का?
राहू दे, मी नीट करून करते. हिला दोन मिरच्या जास्त मोडायला लागायला लागल्या म्हणून तरी तरी करायला लागते.
भाकर कर पोचील बाया, कोळशाची भाकर खा वाटायची चांगली कर जरा.
नाही मी शिमडी पुरगी आहे का, मला येत नाही त्या भाकरी आता.
असलं मापा करणारे करूनच घालू.
एक शेंगदाण्याचं कूट लसूण फिसून घालवायचा.
आणजा लसूण सोडून ती लावाय नाही तर देशी लसूण असेल का?
आणलाय कुठे लसूण ते? हा जागे माझ्यातलं लसूण दिसतोय जणू.
अगं मी खायला कसला जबरुशरी आणला.
मग त्यातलंच कर, काय नाही होत. चार कोड्या घालायचं दहा कोड्या घाल.